श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जुलै दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण गोष्टी करायच्या आहेत, शिक्षण योग, आरोग्य योग, वाहन वास्तू योग, विवाह योग या सर्व संदर्भातली माहिती इत्थंभूत जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी. नक्की तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची कर्क रास आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश चंद्रदेव जे दर सव्वा दोन दिवसांनी परिवर्तित होत असतात, बदलत असतात, तसा तुमचा मूडही बदलत असतो. मूडमध्ये अतिशय तफावत निर्माण करून देत असतो. कधी खूप प्रसन्न तर कधी खूप उदास, कधी खूप उत्साही तर कधी खूप आनंदी असा तुमचा स्वभाव निर्माण करून देण्याचं कार्य अगदी उत्तमरित्या चंद्रदेव करत असतात, कारण ते तुमचे लग्नेश आहेत. या संपूर्ण महिनाभर तुमचा आत्मविश्वास कसा राहणार आहे हे समजून घेताना प्रकर्षाने सांगू इच्छिते, मंगळदेवांची उपासना करणं आवश्यक ठरणार आहे, कारण मंगळदेव तुम्हाला उत्साह निर्माण करून देतील आणि प्रत्येक गोष्टीमध्ये एक स्फूर्ती हवी असते, ती स्फूर्ती प्रदान करतील. म्हणून संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र वाचन करणं तुम्हाला खूपच आवश्यक ठरणार आहे. धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर धनस्थानात असणारी सिंह रास, रविदेवांची रास आणि रविदेवांचं गोचर हे तुमच्या राशीपत्रिकेतील व्ययस्थानातनं होत आहे. व्ययस्थानातनं होणारं रविदेवांचं गोचर तुमच्यासाठी सोळा जुलैपर्यंत मध्यम स्थिती दर्शवतं. सोळा जुलै नंतर मात्र लग्नस्थानातनं रविदेवांचं गोचर होईल आणि तुम्हाला धनवृद्धिंगत करून देणारे महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट हाती लागतील आणि त्या माध्यमातून पैसा सेव्हिंगकडे जाऊ शकेल. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचे योग येतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला उत्पन्नाचा स्रोत निर्माण होऊ शकेल. म्हणजेच या महिन्यामध्ये गुंतवणुकी करायच्या असतील किंवा पैसा गुंतवून ठेवायचा असेल, साठवणूक करायची असेल, एफ डी करायची असेल तर तुम्हाला सोळा तारखेनंतरचा कालावधी उत्तमरित्या म्हणता येईल. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर कुटुंबासाठी विशेष खर्च करण्याचे योग या महिन्याच्या सोळा जुलैपर्यंत येऊ शकतील. तदनंतर मात्र तुम्हाला कुटुंबाची साथ सोबत लाभेल आणि कुटुंबामध्ये एकोपाही निर्माण झालेला दिसून येईल. याबरोबरच तृतीय स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील तिसरं घर ज्यावरून आपण पराक्रम, परिश्रम आणि कीर्ती प्रसिद्धी पाहतो, तर या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास आणि केतुदेवांची उपस्थिती ही तृतीय स्थानात आहे.
म्हणून तुम्हाला या महिन्यामध्ये कोणतंही महत्त्वपूर्ण कार्य करताना सुरुवातीला शंका कुशंका निर्माण होणं, होईल की नाही, करू की नको असं द्विधा मनस्थिती निर्माण होणं आणि त्यात बराचसा वेळ व्यतीत होणं असे काहीसे कुयोग येतील. मग हे कुयोग येऊ नयेत म्हणून आपण व्हिडिओच्या शेवटी खास उपासना पाहणार आहोत. नक्की करा, म्हणजे तुम्हाला तुमचं कार्य संपन्नतेकडे गेलेलं दिसून येऊ शकेल. ज्यांचा टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील व्यवसाय आहे, माल वाहतूक किंवा पॅसेंजर वाहतूक असे व्यावसायिक वर्ग जे आहेत यांच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना थोडासा परिश्रमाचा आहे आणि द्विधा मनस्थिती निर्माण करून देणार आहे. तुम्ही सुद्धा विशेष उपासनेकडे लक्ष द्यायचं आहे. मीडिया क्षेत्राशी रिलेटेड काम करणाऱ्या प्रत्येक वर्गाला हा महिना आयुष्यामध्ये काहीतरी महत्त्वपूर्ण गोष्ट करूयात आणि त्या माध्यमातून आपलं एक स्वतःचं व्यक्तिमत्व उंचावूयात अशी प्रचंड उमेद निर्माण करून देण्यासाठी केतुदेवांची उपस्थिती आहे आणि ती तुम्हाला गरजेची ठरणार आहे. परंतु येणाऱ्या किरकोळ ज्या अडचणी आहेत त्या उपासनेच्या माध्यमातून कमी होऊ शकतील. म्हणजे प्रसिद्धीच्या दृष्टिकोनातून हा महिना उत्तमच म्हणता येईल. चतुर्थ स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील चौथं घर जे आपल्याला वाहन वास्तूचं सौख्य दर्शवतं आणि मातृसौख्य दर्शवतं, या सर्व दृष्टीने विचार केला शुक्रदेव ज्यांचं गोचर व्ययातनं होत आहे, व्ययस्थानातनं शुक्रदेवांचं गोचर हे सात जुलैपर्यंत होईल, नंतर लग्नस्थानातनं होईल. म्हणजेच तुम्हाला मनामध्ये कल्पना निर्माण होणं की आपण वास्तूमध्ये रिनोव्हेशन करूयात, वास्तूमध्ये काहीतरी वस्तू खरेदी करूयात, याकडे तुमचा कल राहू शकतो. म्हणजे खर्चाकडे जाणारी वृत्ती, पैसा खर्च करायला लावणारी वृत्ती थोडीशी निर्माण होऊ शकते. त्या अनुषंगाने तुमचं मन होऊ शकतं, पण हे सात जुलैपर्यंतचं कार्य होईल. तदनंतर मात्र लग्नस्थानात जेव्हा शुक्रदेव येतील त्यावेळेस वास्तूमध्ये तुम्हाला समाधान प्राप्त होणं, वास्तू संदर्भातील काही अडचणी होत्या तर त्या सॉल्व्ह होणं, घरामध्ये एकोपा निर्माण होणं, घरामध्ये मांगलिक वातावरण तयार होणं असे शुभ परिणामकारक फळ प्राप्त होते. वाहन आणि वास्तू आपण दररोज खरेदी करत नाही, परंतु ज्यांना खरेदी करायचंय त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. याबरोबरच मातृसौख्याच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. राशीपत्रिकेतील पाचवं घर तुम्हाला शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तुम्हाला कला क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला अतिशय उत्तम स्थिती आहे. ज्यांचं कॉमर्स किंवा सायन्स साईडने शिक्षण चालू आहे अशा वर्गाला थोडा अभ्यासाचा जोर वाढवावा लागणार आहे. शिक्षणामध्ये एकसंघता कमी होणं, मन डायव्हर्ट होणं, इकडे तिकडे भटकून पुन्हा अभ्यासात येणं आणि या माध्यमातून तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये जो वेळ देऊ शकता तो पूर्णपणे वेळ न देता येणं असे कुयोग येतील. म्हणून तुम्ही विशेष काळजी घ्यायची आहे. ज्यांचं सायन्स साईडने शिक्षण सुरू आहे बारावी चालू आहे किंवा बारावीच्या पुढील शिक्षण सुरू आहे अशा वर्गांनी खास विशेष लक्ष द्यायचं आहे. तुमच्या अभ्यासामधील एकाग्रता वाढवण्यासाठी मी व्हिडिओच्या शेवटी उपाय सुचवणार आहे, तो नक्की करा, म्हणजे तुमच्या अभ्यासातील एकसंगता वाढेल. याबरोबर ज्यांचं स्पर्धात्मक परीक्षेची तयारी सुरू आहे अशा वर्गांनी सुद्धा उपासनेकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. त्याबरोबरच संतती सौख्य तुम्हाला या संपूर्ण महिनाभर उत्तमरित्या मिळणार आहे. याबरोबरच तुम्हाला या संपूर्ण महिनाभरात प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा उत्तम स्थिती आहे. तुमचा प्रियकर किंवा प्रेयसी यांच्यासोबत सानिध्यात तुम्ही जास्तीत जास्त वेळ व्यतीत करणार आहात आणि त्यांना एकमेकांना तुम्ही सुख देऊ शकणार आहात, असे उत्तम ग्रहस्थिती आहे. आता आपण पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सहावं घर, ज्यावरून आपण खरेदी विक्रीचे व्यवसाय पाहतो, आरोग्य पाहतो आणि याचबरोबर या सहाव्या घरावरून आपण शत्रुपीडा होईल का याही सगळ्या गोष्टींची माहिती घेत असतो. तुमच्या राशीपत्रिकेतील सहाव्या स्थानामध्ये येणारी धनुरास अर्थात गुरुदेवांची रास आणि गुरुदेवांचं गोचर हे लाभात न होत आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीच्या व्यावसायिक वर्गाला उत्तम स्थिती लाभणार आहे. लाभ प्राप्त करून घेण्यासाठी कामाचा उरक वाढवावा लागणार आहे आणि मोठमोठे प्रोजेक्ट तुम्हाला हाती लागू शकतात, अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. महिन्यामध्ये आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर थोडाफार प्रमाणामध्ये स्थूलता वाढू शकते, आळशीपणा थोडासा जाणवू शकतो, तो कमी होण्यासाठी आपण व्हिडिओच्या शेवटी उपासना पाहणारच आहोत. त्याचबरोबर या महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर तुम्हाला शत्रुपीडा किंवा शत्रू त्रास हा काही जाणवणार नाही. सप्तम स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सातवं घर जे जोडीदाराचं सौख्य दर्शवतं आणि त्याचबरोबर भागीदारीचे व्यवसाय दर्शवतं. सात शनिदेव अष्टमातनं गोचर करणं हा अत्यंत शुभयोग म्हणता येईल. तुम्हाला या संपूर्ण महिनाभर तुमच्या जोडीदाराचं सौख्य लाभेल. त्यांच्या समवेत एखादा अचानक प्लॅनिंग होऊ शकतं आणि बाहेर फिरण्याचे योग येऊ शकतात, अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. भागीदारीचा व्यवसाय सुरू करायचा आहे, तुमच्यासाठी सुद्धा हा महिना अतिशय उत्तम आहे व्यवसाय सुरू करण्यासाठी. लोखंडासंदर्भातील व्यवसाय असू देत किंवा कागद, कापड, द्रव पदार्थ, गोड पदार्थासंदर्भातील व्यवसाय असू देत, महिला भगिनींसाठी हा महिना अतिशय शुभ म्हणता येईल. तुम्हाला तुमचा व्यवसाय डेव्हलप करण्यासाठी किंवा सुरुवात करण्यासाठी अतिशय उत्तम ग्रहस्थिती लाभत आहे. त्याचबरोबर भाग्यस्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील नववं घर भाग्यस्थान, आध्यात्मिक प्रगतीचे योग कसे आहेत हे आपण या भाग्यस्थानावरनं पाहत असतो आणि त्याचबरोबर नवीन नोकरीची संधी प्राप्त होईल का हेही पाहत असतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर भाग्यस्थानात येणारी गुरुदेवांची रास आणि गुरुदेवांचं लाभातलं गोचर तुम्हाला विशेष म्हणता येईल. वृषभ राशीतनं अर्थात शुक्रदेवांच्या राशीतनं गुरुदेव गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला विशेष नोकरीची संधी प्राप्त करून देणं आणि त्या माध्यमातून तुमचं काम, उद्योग, व्यवसाय हा सुरळीत सुरू करून देणं असे उत्तम ग्रहस्थितीचे योग तुम्हाला या महिन्यात लाभत आहेत.
त्याबरोबरच आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा तुम्हाला या महिन्याभरामध्ये तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण, उपासना तुमच्याकडनं जास्तीत जास्त करून देणं अशा पद्धतीने सुद्धा शुभ संकेताचा हा महिना म्हणता येईल. त्याचबरोबर खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना मध्यम स्थितीमध्ये खर्च दर्शवतो. तुमचा व्यापार व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला या महिन्यात गुंतवणुकीची संधी वारंवार येणार आहे आणि त्या माध्यमातून तुमचा पैसा खर्च होऊ शकतो. म्हणजेच हा महिना खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला गुंतवणुकीसाठी खर्च अशा पद्धतीने म्हणता येईल. ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू करावेत. तुम्हाला उत्तम ग्रहस्थिती लाभत आहे. शुक्रदेवांचं गोचर हे सात जुलै नंतर पुढील स्थानातनं कर्क राशीतनं होणार आहे. त्यामुळे तुम्हाला सात जुलैपर्यंतचा कालावधी हा व्यापार वाढवण्यासाठी, व्यापारामध्ये नवीन संधी निर्माण करून देण्यासाठी अतिशय शुभ म्हणता येईल. उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड दिली तर नक्कीच हा महिना तुम्हाला उत्तम जाणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा उपासना तुमच्या कुलदेवतेची उपासना करायची आहे संपूर्ण महिनाभर. त्याचबरोबर थोड्याफार प्रमाणामध्ये राहू आणि केतू देवांचा कुठल्याही प्रकारचा संभ्रम निर्माण करून देणारा जो कालावधी असतो तो त्रासदायक राहू नये याच्यासाठी संपूर्ण महिनाभर शंकराचं नामस्मरण किंवा शंकराचं दर्शन करायचं आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला उत्तम लाभ प्राप्त होतील. शिक्षणातील यश येण्यासाठी सुद्धा तुम्हाला नमःशिवाय मंत्राचा जप करणं लाभदायक ठरणार आहे. याचबरोबर ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक युवक युवतींसाठी या महिन्यामध्ये ग्रहस्थिती काय म्हणते तर तुम्हाला तुमच्या राशीप्रमाणे अकरावा गुरु सुरू आहे. त्यामुळे गुरुदेवांचं बळ अतिशय उत्तम आहे. त्यामुळे विवाहाचं कार्य सिद्धीत जाऊ शकतं. पण अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे विवाह योग सुरू आहे का हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. विवाह योग जर सुरू असेल तर नक्कीच तुम्हाला या गुरुचा, अकराव्या गुरुचा नक्कीच लाभ प्राप्त होऊ शकतो तुमचं कार्य सिद्धीत जाण्यासाठी. तर विवाहासाठी कुठली उपासना करायची आहे का ते जाणून घेऊयात. सप्तम स्थानामध्ये शनिदेवांची रास आहे. शनिदेव अष्टमातनं गोचर करताय. एकोणतीस जून पासून शनिदेव वक्री सुद्धा आहे. त्यामुळे मारुती स्तोत्र जर वाचनात ठेवलं तर किरकोळ प्रमाणात येणाऱ्या अडचणी तुमच्या विवाह कार्यासाठीच्या त्या दूर होण्यासाठी मदत होणार आहे. तर आज आपण जुलै दोन हजार चोवीस हा संपूर्ण महिना कर्क राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला कसा जाणार आहे याची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.